Hello guys, आता आम्ही पोहोचलो आहोत तिथं मळवली स्टेशनला. इथनं आम्ही जाणार लोहगडला, मजा करत मस्त मध्ये. इथं बघा आम्ही पोहोचलो आहोत. हे बघा आमचे विद्यार्थी सर वगैरे सगळे आले आहेत मस्त. अजून बाकी विद्यार्थी उतरलेत की नाही माहिती नाही मला. हो उतरले उतरले सगळेजण उतरले. हाय, कशा आहेस? हे बघा सगळेजण स्टेशनला उतरले आहेत. तर आम्ही नंतर तुमच्याशी बोलतो. हे बघा ट्रेन आता आमची चाललेली आहे. ट्रेनला सध्या बाय करू, बाय. सध्या इथं पाऊस चालू आहे म्हणून सध्या थांबलोय. नंतर आम्ही इथून जाणार लोहगडसाठी. हे बघा तुम्हाला पहाड वगैरे दाखवतो. इथनं आम्हाला जायचं या पहाडवरनं, मुद्दा असा आहे. आणि सांगतोच तुम्हाला हळूहळू अपडेट देतच राहणार. आमची क्लासमेट मैत्री वगैरे सगळेच आहे. हे बघा आमचे मित्र, हे आमच्यासारखे पोर. चला भेटूया.
चला चला, पुढे या, पुढे या.
चलो चलो आगे हो सर, चला चला.
मॅडम मॅडम. हा चला.
हे बघा आमची सगळी बॉईज गँग निघाली आहेत, गर्ल्स गँग निघाली आहेत. तर आम्ही लोहगडला जाण्यासाठी रेडी झालो. चला ले भाई, फुल HD में कैमरे के साथ. और कौन दिखना चाहता है?
तभी तो ऐसे ही है.
उतरी, यहाँ तो पानी ही पानी है भाई. हे बघा, चला चला चला. हे बघा मित्रो, मस्त आम्ही एन्जॉय वीस करत आहेत आमचे मित्रमैत्रिणी ब्लॉग मध्ये. बघा हे सगळे इथं लोहगडसाठी जायला प्रतिमार्ग झाले आहेत. गाडी आली समोरून, मित्रमंदिरी आहे तिथं. बघा आमचं सगळं वगैरे चालू आहे, दिसू नका. हा हा होय अभि. आता आम्ही आलो ब्लॉगिंगच्या क्षेत्रामध्ये. तर आमचा न्यू ब्लॉग आणि हा आमचा पहिलाच ब्लॉग हा आमचा कुठला गड आहे? लोहगड आहे. साठी आम्ही जाणार आहोत. लोहगडच म्हणलं की गप्पी जरा करू दे की, कशाला डिमोटिवेट करतोयस. तर आमची मित्रमंडळी बघा सहल चालली, मस्त मजा करत चाललोय. ओय होय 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 होय, चला चला चला, कमान बॉयज.
इथून काय रस्त्यात नका थांबू रे. मित्रांनो, आम्ही आता अर्धा एक किलोमीटर पार केलाय मस्त चालत चालत. बघा पाऊस वगैरे चालू आहे, आम्ही सगळं भिजलेलो आहेत. या ए गपकीला काय छत्री काढ गे, भिजण्याची मजा घे रे, असं काय करतो सा. बघा यानं पण छत्री काढली. पाऊस चालू आहे मस्त. माझा चष्मा पण थोडासा ब्लर दिसतोय. हा आता आलाय क्लिअर. ए पडवाय <laughs> बघा आता, बघा तुम्हाला दाखवतो. आमची पब्लिक ना इतकी खूप आहे, काय सांगू मग, लई मजा येत आहे, लईच मजा. पाण्याच्या गावाला जाऊ, पाण्याच्या गावाला जाऊ, पाण्याच्या गावाला जाऊ, पाण्याच्या गावाला जाऊ. मी आलो दुःख टाकून सारी, पाण्याचं गाव भारी भारी, ओ पाण्याचं गाव भारी भारी. समोर गावाला जाऊ, हा ये समोर ये. पाण्याच्या गावाला जाऊ. पाण्याच्या हाय.
भाई, लड़की लोग का निकलने का रहता, तू इतना फेमस है ना.
काढलं ना मीच नाही.
जाऊ क्या? तुम्ही वर गेला ना तेव्हा आमच्या.
मेरे को पूछो भी मत, मेरा 60 कुछ तो रहेगा. 62 है मेरा.
Let's enjoy धबधबा. हा सर, क्लोजअप मध्ये आले. बघा सगळे आले इथं. हेच आहे हो. हा मस्त आले धबधब्यात. Let's begin. मस्त एन्जॉय चालू आहे. Hello. Yeah, come on, boys. I to going to running. वागो. भाग, दूध, दूध.
थांब थांब, मजा येत आहे. धावत चढत हसत खेळत डोंगर पार करतोय. अजून काय हवं मस्तीला आणि एन्जॉयला. लोहगड अजून खूप लांब आहे. एनर्जी पुरली पाहिजे. थोडं हळू चाल. छातीचा खोकाय झालाय राव. ते बघा गड आईला दिसत पण नाही. I am coming. आयुष्य यालाच म्हणतात. पहाडाच्या मध्ये कोकणाच्या थरात कुठेतरी फिरायला जावं, माणसाने एकटं निघावं, त्यालाच करतात दुनिया आणि स्वतःची साथ. एकटी काय असते. काटा नाही कुठंच. अरे इकडे दाखव रे, तिकडे दाखवून काय करशील रे. बघ बघ पहाड. अब हम वही जाएंगे ऐसी फौज में क्या अकेले निकल पड़े हम अपनी सफर की जिंदगी में. जो हम सोचते थे वही करके दिखाएंगे. Yo, let's begin. तो अकेले ही निकलो, घूमो, किसी का साथ ना होने से अच्छा है अकेले का साथ पाओ. ठीक है. हा बघा नुसतं पाणी मिळणार. वहां पे जाना है हमको अभी. अरे बंद होता भाग. थंडी वाजताय की मजा येत आहे. चला, असली मजा येत आहे ना.
अरे फोटो वगैरे काढ ना.
सगळं चाललंय.
इकडे काढ, इकडे थांब.
अहो सर, अक्का व्हिडिओ निघत आहे, फोटो काय? या
लिफ्ट तरी झालं राव कुठे. लय दूर आहे.
त्याच्यावर का टिप्पणी? हा टिप्पणी अजून बस एवढंच. मजा नाही आली? आली? बरा या बाजो या आ जाओ, तुम्हें दिखा देंगे. आ जाओ, तुम्हें दिखा देंगे.
या सांडे.
ओ. मित्रांनो, गांजा पिऊ नका.